नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा म्हणजेच या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सात मे दोन हजार सात मे दोन हजार चोवीस पासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे, कोण्या पिकासाठी वाटपाला सुरुवात झालेली आहे, हेक्टरी किती रुपये पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, याचबरोबर तुमच्या खात्यामध्ये जर तुमच्या खात्यामध्ये जर पीक विमा जर जमा झालेला नसेल तर कधीपर्यंत जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण राज्यातील सर्व जिल्ह्याची आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत याची यादी कशी बघायची याच्या संदर्भात सुद्धा संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम याच्यामध्ये जालना जिल्हा आहे आणि जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप केला जाणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, आपण लवकरात लवकर राज्यातील सर्व जिल्ह्याची आकडेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी किती शेतकरी पात्र आहेत ही आकडेवारी सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे आणि नंतर व्हिडिओच्या शेवटी कोण्या पिकासाठी जमा होता, हेक्टरी किती होता हे सुद्धा सांगणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा जालना, जालना पहिल्यांदा मी जिल्हे सांगणार, नंतर ती आकडेवारी सांगणार. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी, बीड सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर, लातूर दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस, धाराशिव चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस, नांदेड सहा लाख एकवीस हजार दोनशे बहात्तर, याचबरोबर परभणी चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर, हिंगोली दीड लाख शेतकरी त्या दीड लाख शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम वाटप झाला आणि उर्वरित साडेतीन लाख शेतकऱ्यांना लवकरच वाटप केलं जाणार आहे, असं एक नवीन अपडेट आहे. बुलढाणा बुलढाणा छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न, अकोला एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न, वाशिम दोन लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर, अमरावती दहा हजार दोनशे सव्वीस, याचबरोबर यवतमाळ दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी, वर्धा सत्तावीस हजार, नागपूर त्रेसष्ट हजार चारशे बावीस, भंडारा त्रेसष्ट हजार, गोंदिया बावीस हजार, चंद्रपूर त्रेसष्ट हजार, याचबरोबर मित्रांनो पालघर सहा हजार तीनशे त्रेसष्ट, ठाणे आठ हजार तीन, रत्नागिरी सातशे तीन, याचबरोबर रायगड सात हजार तीनशे त्र्याण्णव, सिंधुदुर्ग दोनशे तीन, नाशिक आठ हजार एकशे एक्क्याऐंशी हजार एकशे तीन, धुळे दोन हजार एकशे तीन, नंदुरबार सात हजार एकाहत्तर, जळगाव एक सोळा हजार नऊशे एकवीस, याचबरोबर पुणे एकवीस हजार सातशे एकाहत्तर, याचबरोबर सोलापूर एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस, सातारा चाळीस हजार चारशे सहा, सांगली अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर, कोल्हापूर दोनशे अठ्ठावीस, छत्रपती संभाजीनगर दोन लाख त्रेसष्ट हजार आठशे बहात्तर. अशा पद्धतीने राज्यातील एकतीस ते बत्तीस जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के साठी हे आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण्या पिकासाठी वाटप सुरू आहे हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही जर प्रॉब्लेम असेल तरी कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून या खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित समायोजन रक्कम करून त्यांच्या शेतकऱ्यांच्या उर्वरित पीक विम्याच्या वाटपाला Oriental General Insurance Company Limited लिमिटेडच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढची विमा कंपनी ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे रक्कम समायोजन करून शेतकऱ्यांच्या उर्वरित पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये सांगली, बीड, बुलढाणा व वाशिम जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे H D F C Ergo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली असेल, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे रक्कम जे काय पंचवीस टक्के वाटप केलेली होती ती रक्कम समायोजित करून उर्वरित शेतकऱ्यांची रक्कम विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सात मे दोन हजार चोवीस पासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या सर्व तिन्ही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची रक्कम समायोजित करून उर्वरित उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे I C I C I Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे S B I Life General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढची विमा कंपनी आहे United India General General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam M S General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता विचार करूयात की कोण्या पिकासाठी वाटप सुरू आहे आणि हेक्टरी किती रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. मित्रांनो, आता सर्वात प्रथम सोयाबीन या पिकाचा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप झाला, ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटला त्या शेतकऱ्यांचा उर्वरित राहिला त्यांची जी काही पंचवीस टक्के रक्कम जी काही त्यांना वाटप झालेली आहे त्यांची ती रक्कम समायोजन करून ती धरून त्यांची उर्वरित, आता एखाद्या शेतकऱ्याला जर एकूण आता जर दहा हजार रुपये मंजूर झालेले असतील परंतु पंचवीस टक्के अग्रिम म्हणून दोन हजार त्यांना वाटप झाला, उर्वरित त्यांचा आठ हजार रुपये राहिला, तर ते आठ हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा असतो. म्हणजे जे पात्र लाभार्थी होते त्यांची रक्कम समायोजित करून उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे अशा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू झालेला आहे, ज्यामध्ये पंधरा हजार रुपये प्रति हेक्टर ते बावीस हजार रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. याचबरोबर कापूस आणि तूर या या दोन्ही या तिन्ही कापूस, तूर आणि सोयाबीन या तिन्ही पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या म्हणजे यावर्षी या पीक विम्यासंदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.